आपल्या आवडत्या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी कष्ट करण्याची तयारी प्रत्येकाचीच असते. मात्र योग्य मार्गदर्शनासह उत्तम प्रशिक्षणाची जोड मिळाली तर त्याच्यात आत्मविश्वास निर्माण होतो आणि मग यशाचं उत्तुंग शिखर गाठण्यापासून कोणीही रोखू शकत नाही.
Thank you, ma'am.
ग्रामीण तरुणाईला आत्मनिर्भर करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने एकत्रित दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना राबवून तरुण तरुणींना विविध क्षेत्रात कौशल्य प्रशिक्षण उपलब्ध करून त्यांना रोजगाराच्या अनेक संधी निर्माण केल्या आहेत. तीन ते बारा महिन्यांचे मोफत निवासी प्रशिक्षणही उपलब्ध केले आहे. आज ग्रामीण भागातील लाखो युवक युवती या योजनेचा भाग बनून रोजगाराचा लाभ घेत आहेत. दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, महाराष्ट्र शासन. ग्रामीण विकासच देशाच्या सर्वांगीण विकासाचा गाभा आहे. ग्रामीण विकासासाठी शासनाच्या राबवण्यात येणाऱ्या योजना गावपाड्यात पोहोचवाव्यात. प्राप्त होणाऱ्या निधीचा योग्य विनियोग होऊन गावाचा दर्जा सुधारावा. स्थानिक स्वराज्याचे लोकप्रतिनिधी, अधिकारी व कर्मचारी अधिकाधिक लोकाभिमुख, जबाबदार आणि पारदर्शी बनावेत यासाठी प्रशिक्षणाद्वारे त्यांना सक्षम करण्यासाठी राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान राबवले जात आहे. तसेच आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जनतेला सुमारे चारशेहून अधिक सेवा उपलब्ध केलेल्या असून तरुणांना रोजगार आणि उद्योगविषयक संधी उपलब्ध झाल्या आहेत. राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, महाराष्ट्र शासन.
राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाचा प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या उपस्थितीत धुळ्यात मेळावा. धुळेकरांची अराजकीय महानगर nagari_hakka_sangharsh_samiti स्थापन, वाहतुकीच्या प्रश्नाने कामाची सुरुवात, कैलास हजारेंची माहिती. irshad_jahagirdar यांनी स्वखर्चाने boarwel करून शिक्षक कॉलनीतील इच्छापूर्ती महादेव मंदिरास दिली पाण्याची टाकी भेट. आणि अनुसूचित जमातीचे जात प्रमाणपत्र वितरित करण्याच्या मागणीसाठी धनगर समाजाचं निजामपूर जैताणे येथे रास्ता रोको आंदोलन.
loksabha निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्याने राज्यातील सरकारही जाईल या भीतीपोटी सरकारने तिजोरी खुली केली आहे. त्याचाही फारसा परिणाम होताना दिसत नसल्यानं हिंदू मुस्लिम दोन टोकांना ठेवून दंगल घडविण्याचा डाव खेळला जातोय. दोंडाईच्यात दंगल घडली नाही तर घडविली गेली असा गंभीर आरोप राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केला. धुळ्याच्या जागेवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष दावा करणार असल्याचे संकेत प्रदेशाध्यक्षांनी दिले असून धुळ्यासाठी फ्रेश चेहरा देणार असल्याचंही पाटील म्हणाले. धुळ्यात शिवस्वराज्य यात्रेचं आगमन झालं तेव्हा dhule शहरातील संतोषी माता चौकातून ट्रॅक्टरवरून राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे, खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंसह धुळ्याचे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले यांची रॅली निघाली. या रॅलीला तुफान प्रतिसाद मिळाला. संतोषी माता चौकातून आग्रा रोडमार्गे रॅली हिरेभवनजवळ पोहोचली. हिरेभवनात पोहोचताच माजी महापौर सौ कल्पना महाले यांनी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचं औक्षण केलं, तसेच जंगी सत्कार केला. त्यानंतर हिरे भवनाच्या सभागृहात शिवस्वराज्य यात्रेनिमित्त मेळाव्याला सुरुवात झाली. यावेळी मार्गदर्शन करताना जयंत पाटील म्हणाले की राज्य आणि केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणावर बोट ठेवून परिवर्तन झालं पाहिजे, म्हणून ही यात्रा आठ ऑगस्टपासून सुरू झाली आहे. राज्यात महाविकास आघाडीला वातावरण सकारात्मक आहे, त्यामुळे मविआचेच सरकार येईल हा विश्वास आहे. लोकसभेत एकतीस जागांवर भाजपाला पराभूत केलं. पैशाच्या बळावर त्यांनी पाच सहा जागा विकत घेतल्या. लोकसभेत पराभव झाल्याने राज्य सरकार टिकवायचे कसे यासाठी तिजोरी उघडण्यात आली, परंतु तिजोरीत खडखडाट आहे. सरकार ठेकेदारांचे पैसे देऊ शकत नाही, त्यामुळे नजीकच्या काळात ठेकेदार आत्महत्या करतील. सरकारी तिजोरीतील पैसे सत्ताधाऱ्यांनी फस्त केले. शासनाच्या कार्यक्रमांवर साडेचार कोटी रुपये खर्च होतो, तर आमच्या त्यांच्यासारख्याच आजच्या कार्यक्रमावर अवघा एक ते दीड लाख रुपये खर्च येतो. बसेस पाठवून सरकारच्या कार्यक्रमाला माणसं आणली जातात. तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांच्यावर दबाव आणला जातो. सरकारी कार्यक्रमांसाठी प्रशासनाची यंत्रणा वापरली जाते. त्यामुळे राज्याची लूट करणारे सरकार आपल्याला घालवायचं आहे. दोंडाईच्यात दंगल झाली नाही तर दंगल घडविली गेली असा गंभीर आरोप प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आपल्या भाषणातून केला. ज्यांच्या हातात दांडकं होती त्यांच्यावर गुन्हे दाखल नाहीत, तर जे घरी होते त्यांच्यावर गुन्हे दाखल केले गेले. police यंत्रणा म्हणते तणाव आहे. दोंडाईच्यात शिवस्वराज्य यात्रा नको. दंगलीच्या माध्यमातून शेवटचा डाव खेळला जात आहे. हिंदू मुस्लिम दोन टोकांना ठेवून दंगल घडवत त्यावर सत्तेची पोळी भाजण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. त्यामुळे जनतेनं संयम बाळगावा. भडक भाषा करणाऱ्यांना थारा देऊ नका. महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येतील यासाठी प्रयत्न करा. एक सक्षम नवा चेहरा देण्याचा प्रयत्न करू. धुळ्याची जबाबदारी ज्यांना दिली त्यांनी ती पार पाडली नाही. dhule हे खानदेशातील सर्व सुविधा असलेलं सर्वोत्तम शहर बनवू असं वचनही प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी दिलं.
या सभेत खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी महायुती सरकारच्या कारभाराचे वाभाडे काढले. यावेळी महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे, युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, विद्यार्थी सेनेचे सुनील गव्हाणे, सामाजिक न्याय विभागाचे प्रदेशाध्यक्ष पंडित कांबळे, शहर जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, ज्येष्ठ नेते संदीप बेडसे, कामराज निकम, जितेंद्र मराठे, बाबासाहेब जाधव, सोनबा चौधरी, जिल्हा निरीक्षक उमेश पाटील, एन सी पाटील, जोसेफ मलबारी, माजी महापौर कल्पना महाले, सुनील महाले, दिलीप सोनवणे, अण्णा सूर्यवंशी, शशी भदाने, लल्लू अन्सारी, नवाब बेग, नंदू एलमामे, गिरीश नेरकर, वाल्मिक मराठे, सयाजी ठाकरे, दयाराम कुवर, विश्वजित देसले, विनोद बच्छाव, डॉक्टर शांताराम पाटील, अशोक धुळकर, माजी नगरसेवक संजय पाटील, आविष्कार मोरे, दिनेश पवार, राजेंद्र भदाने, जगदीश बोरसे, डॉक्टर गुणाल पाटील, राजेंद्र चौधरी, ॲडव्होकेट नरेंद्र मराठे, शकीला बख्श, उषा पाटील, हिमानी वाघ, स्वामिनी पारखे, राजेंद्र डोमाडे, भोला सेंदाने यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रास्ताविक रणजित राजे भोसले यांनी तर सूत्रसंचालन राकेश गाळणकर यांनी केलं.
शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने ही आठ ऑगस्टला आम्ही सुरू केलेली शिवस्वराज्य यात्रा आज dhule जिल्ह्यात आलेली आहे. डॉक्टर अमोल कोल्हे असोत किंवा पक्षाचे आमचे प्रमुख पदाधिकारी असोत, राज्य सरकार आणि केंद्र सरकारचे चुकांच्यावर बोट ठेवून महाराष्ट्रामध्ये परिवर्तन झालं पाहिजे हा आग्रह. आणि त्याच्या आधी जे पथनाट्य झालं ते तुम्ही सगळ्यांनी बघितलं. पथनाट्य बघितलं अशा लोकांनी हात वर करा बघू. पथनाट्य बघितलं हे सगळे आधी येऊन बसलेले लोक आहेत, त्यांना बराच काळ बसायला लागलं याबद्दल त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. पण सगळ्यात पहिल्यांदा हॉलमध्ये ही लोक आलेली आहेत त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. लक्षात आलं असेल की महाराष्ट्रामध्ये काय चाललं. हे जे त्रिकूट होतं, पगडी घातलेले एक आणि बाकीचे दोन, बस कंडक्टरचा शर्ट घातलेले एक आणि दुसरे जॅकेट घातलेले, हे महाराष्ट्रातलं हे त्रिकूट सध्या काय करतंय, कोणत्या कोणत्या घटना तुमच्या माझ्या जीवनात अडचणीच्या बदल करणारे आहेत आणि ह्या बदलण्यासाठी या सगळ्यांना घालवलं पाहिजे हे सांगणारी नाटिका आपण सगळ्यांनी सकाळी बघितली. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये वातावरण अतिशय सकारात्मक आहे. कोणत्याही पक्षसभेच्या निवडणुकीत आपण अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागांवर भाजपचा पराभव केला.
पाच सहा जागा त्यांनी जवळपास विकत घेतल्या असं म्हटलं तर चालेल. एवढा प्रचंड खर्च निवडणुकीत समोरची लोक करतात, पण महाराष्ट्रातली लोक कोणत्याही दबावाला, पैशाला, कशालाही बळी पडली नाही. त्या महाराष्ट्रातल्या जनतेचे आभार मानावेत तेवढे थोडे. म्हणून सरकारने मगासपासून ज्या वेगवेगळ्या गोष्टी आमच्या सहकाऱ्यांनी सांगितल्या त्या सगळ्यांसाठी तिजोरीचं दार उघडून ठेवलेलं आहे, बाजूला काढलं. सरकार दिसेल त्या गोष्टींना हो म्हणतंय. अमोल कोल्हेजींच्या भाषणामध्ये तुम्ही ऐकलं असेल की किती देणी सरकारची राहिलेली आहे. सरकारच थकबाकीत गेले. बँक आपल्याला फोन करते, अहो पैसे तुमचे थकले आहेत. तसं महाराष्ट्र सरकारने कॉन्ट्रॅक्ट दिले, आता सरकारच्या तिजोरीत पैसे नाही आणि ते पैसे नसल्यामुळं आत्महत्या करताना मी पाहिले. आता हे महाराष्ट्रातले कॉन्ट्रॅक्टर ज्यांना पैसे सरकारने देतो म्हटले आणि दिले नाही त्यांच्या कदाचित आत्महत्येचं प्रमाण महाराष्ट्रात वाढलेलं दिसेल, कारण सरकारी तिजोरीतला सगळा पैसा यांनी फस्त केलेला आहे. झाला असेल. आणि आमच्या या कार्यक्रमाचा खर्च रणजित राजे भोसलेनी मराठ्यांनी वर्गणी, पण पैसे कुठून येतात? हे खर्च एवढा कसा करू शकतात? बसेस पाठवून सगळ्या महिलांना, सामान्य माणसांना कसं आणलं जातं आणि सरकारी अधिकाऱ्यांना वेठीला कसं धरलं जातं, याचे उत्तम पुरावे तुम्हाला ऐकायचे असतील तर कुठल्याही सरकारी आमच्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही तालुक्यात ज्या आमच्या अंगणवाडीच्या सेविका आहेत त्यांना जाऊन विचारा. विचारा, ती म्हणते ते जायलाच लागतं, काय सांगताय तुम्ही? तलाठ्याला विचारा, गावात किती माणसं जबरदस्तीने तो पाठवायला लावतो. सगळी महाराष्ट्रातली सरकारी यंत्रणा आज यांचे कार्यक्रम करायला वापरली जाते, कारण यांच्या कार्यक्रमात माणसं दिसायला यायला तयार नाहीत. अशी आजची महाराष्ट्रातल्या सत्तेत असणाऱ्यांची अवस्था.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. रस्ते, पाणी, वीज, वाहतूक समस्या, रस्त्यावरील गुरेढोरे अशा एक ना अनेक समस्यांनी ग्रासलेल्या धुळेकरांना आता दिलासा मिळणार आहे. समस्यांचा बाजार उठविण्यासाठी बिगर राजकीय महानगर nagari hakka_sangharsh_samitiची स्थापना करण्यात आली असून उद्यापासूनच ही समिती धुळ्याचे धुळेकरांचे एक एक प्रश्न हाताळायला सुरुवात करणार असल्याची माहिती समितीचे निमंत्रक कैलास हजारे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
साक्री रोडवरील dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात घेतलेल्या पत्रकार परिषदेला समितीचे निमंत्रक कैलास हजारे, प्रभादेवी परदेशी, संजय लक्ष्मण पाटील, ॲडव्होकेट चंद्रकांत येशीराव, देविदास शिरुळे, राजू सोनवणे, रमेश पोद्दार, घननीळ साळुंखे आदी उपस्थित होते. या पत्रकार परिषदेत समितीचे निमंत्रक कैलास हजारे यांनी महानगर nagari_hakka_sangharsh_samiti धुळेकरांना सामावून घेत स्थापन केली आहे. dhule शहरातील नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्यांबाबत रविवारी रचना हॉल येथे रा-, अराजकीय बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला शहरातील डॉक्टर्स, इंजिनियर्स, वकील, प्राध्यापक, अर्थसल्लागार, पत्रकार, व्यापारी, उद्योजक, सामाजिक शैक्षणिक संस्थांचे पदाधिकारी तसेच राजकीय क्षेत्रातील कार्यकर्ते, चळवळ आंदोलनातील कार्यकर्ते तसेच सामान्य नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बैठकीत शहरातील कोलमडलेली वाहतूक व्यवस्था, वाहतुकीला अडथळा ठरणारी अतिक्रमणे, मोकाट कुत्रे, जनावरांचा होणारा त्रास, शहर वाहतूक शाखा आणि मनपा अधिकाऱ्यांची उदासीनता यावर सखोल चर्चा झाली आणि यातूनच संघर्ष समिती स्थापन करण्याचा निर्णय झाला. समितीमध्ये फक्त शहरातील समस्यांबाबत चर्चा होईल, कुठलीही राजकीय चर्चा होणार नाही. निवडून आलेले लोकप्रतिनिधींसोबत समन्वय साधून समस्या सोडविण्यासाठी काम केलं जाईल. समितीने समस्यांचा निपटारा करण्यासाठी प्राधान्यक्रम ठरविला आहे. प्रथम वाहतूक समस्येवर लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. शहरात तीन चार ठिकाणी ट्रॅफिक सिग्नल आहेत, मात्र ते देखील बंदच आहेत. शहरात एकेरी वाहतूक नाही. काही चौकांमध्ये वाहतूक police आहेत, परंतु वाहतूक कोंडी होत असताना देखील ते बाजूला गप्पा झोडत बसतात. रस्त्यांलगत अतिक्रमित टपऱ्या हटविल्या गेल्या पाहिजेत, ते महापालिकेचं काम आहे. गुरांच्या झुंडी देखील रस्ता अडवितात. वाहतूक शाखा निष्क्रिय झाली आहे, तिला सक्रिय करण्यासाठी जिल्हा police प्रमुखांशी चर्चा केली जाईल. अतिक्रमणे काढण्याबाबत मनपा आयुक्तांना भेटून पथक रोज फिरते ठेवल्यास अतिक्रमणे होणार नाहीत याबाबत सांगितले जाईल. केवळ समस्या न मांडता त्यावर तोडगा काय असेल हे समिती देखील सुचविणार आहे. उद्यापासून पहिल्या टप्प्यात निवेदन, त्यानंतर रिझल्ट आला नाही तर मात्र आंदोलन छेडलं जाईल. या संघर्ष समितीमध्ये आंदोलनामध्ये धुळेकर जनतेनं सहभाग नोंदवावा असं आवाहनही निमंत्रक कैलास हजारे यांनी केलं. या समितीला dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष अतुल पाटील, सचिव सचिन बागुल यांनी सर्व पत्रकार बांधवांच्या वतीनं पाठिंबा देऊन सहकार्याचं आश्वासन दिलं.
गेल्या रविवारी dhule शहरातील रचना हॉल येथे शहरातल्या विविध समस्यांबाबत एक सामान्य नागरिकांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये प्रचंड संख्येने शहरातील नागरिक, विविध क्षेत्रातील नागरिक उपस्थित होते. यामध्ये डॉक्टर होते, वकील होते, इंजिनियर होते, उद्योगपती होते, सामाजिक शैक्षणिक संस्थांचे पदाधिकारी होते, सामाजिक आणि राजकीय कार्यकर्ते होते. त्या सर्वांनी आपापली मते आणि या ठिकाणी मांडले आणि त्या सर्व चर्चेतून काही निर्णय घेण्यात आले. त्यात dhule शहरात अनेक समस्या आहे, पण आम्ही असं ठरवलं की पहिले वाहतुकीची जी व्यवस्था आहे dhule शहरात कोलमडलेली त्याच्यावर काम करायचं. आज वाहतुकीच्या dhule शहरामध्ये एवढं मोठं शहर असताना तीन चार सिग्नल आहेत फक्त, तेही बंद अवस्थेमध्ये. इथं नो पार्किंग, वाहनांसाठी नो पार्किंग नाही, पार्किंग झोन नाही, एकेरी वाहतूक नाही, वन वे नाही. या सगळ्या गोष्टी नसल्यामुळे वाहतुकीचा बोजवारा झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक रस्त्यावर बेकायदेशीरपणे अतिक्रमणं झालेली आहेत, टपऱ्या आहेत, लोडगाड्या आहेत, मोकाट जनावरं बसलेले असतात. त्याच्यामुळे dhule शहरातल्या लोकांना वाहन चालवताना इतका प्रचंड मनस्ताप होतो, त्रास होतो, त्यांचं आर्थिक नुकसानही होतं पेट्रोल जळाल्यामुळे. तर या सर्व समस्यांसाठी एक समिती स्थापन करावी म्हणून आम्ही महानगर संघ महानगर nagari_hakka_sangharsh_samiti म्हणून त्या बैठकीमध्ये गठीत करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्या बैठकीला उपस्थित असलेले सर्व सदस्य पदसिद्ध सदस्य असतील असंही घोषित करण्यात आलं. आणि या संघटनेच्या समितीच्या मार्फत हा प्रश्न पहिले वाहतुकीचा प्रश्न हाती घेण्यात आलेला आहे आणि याच्यासाठी आम्ही प्रशासनाला निवेदनं देऊन, आंदोलनं करून वेगवेगळ्या पद्धतीने हा प्रश्न सोडवण्यासाठी आग्रह धरणार आहे. आणि तसंच ही जी समिती आहे या समितीमध्ये dhule शहरातील रहिवासी असलेल्या सर्वसामान्य कुठल्याही नागरिकाला समितीचा सदस्य होता येणार आहे. तसेच या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक म्हणजे राजकीय सामाजिक क्षेत्रातले लोकांनाही सुद्धा या समितीत सामावून घेतलेलं आहे. परंतु अट एकच आहे, त्यांनी आपले राजकीय जोडे समितीच्या बाहेर काढून समितीमध्ये काम करायचं आहे. त्याचप्रमाणे ही समिती निवडणुकीमध्ये तटस्थ राहील. तथापि समितीच्या सदस्यांना निवडणूक लढवण्याची, कोणाचाही प्रचार करण्याची मुभा असेल, फक्त त्या समितीमध्ये कोणी राजकारण करू नये एवढीच अपेक्षा आहे. आणि आमचं काम उद्यापासून माननीय जिल्हाधिकारी, माननीय police अधीक्षक साहेब आणि आयुक्त यांच्याकडे dhule शहरातल्या वाहतुकीवर, बिघडलेल्या वाहतुकीवर एक निवेदन देण्यासाठी आम्ही उद्या जाणार आहे. तिथून त्या समितीची कामाची सुरुवात होणार आहे. तर मी आपल्या मार्फत dhule शहरातील सर्वसामान्य जनतेला आव्हान करतो की आपण आमच्या या मोहिमेमध्ये सामील व्हावं ही विनंती.
भैया, आम्ही तर प्रामाणिकपणे सम dhule शहरासाठी प्राण लावून कामं करत असतो, बरोबर? सर्व बांधवांना माझ्या माहिती. आता यांची बरोबर आल्याने अजून आपली ताकद वाढणार आहे आणि ताकद वाढल्यामुळे जे मुद्दे आता मी इथे ऐकले त्याच्या व्यतिरिक्त जे माझ्या डोक्यात आहे ते सर्व इथं व्यवस्थित आम्ही मांडून आणि सविस्तर चर्चा करून जे शहरातले गंभीर विषय, आता पाचकंदीलचा विषय तसाच राहिलेला आहे. सर्वांनी गांधी पुतळा बोलले, आग्रा रोड बोलले, गोल चौकी बोलले, पण पाच कंदीलमध्ये जो घेराव टाकलेला आहे, जो अनेक वर्षापासून dhule शहराचा जो शहर आत्मा आहे आपल्या शहराचा पाच कंदील, त्यालाच सर्व काळीमा लावण्याचा शहरवासियांनी प्रयत्न केलेला आहे. आणि तिथे इतके गैरवर्तन प्रकार जास्त महिलांबरोबर होता. म्हणजे जो पाच कंदीलचा जो मोठा खांब आहे, ज्याच्याने पाच कंदीलची शहराची शोभा येते, ती तिथली जी चा चौकट आहे ती सर्वात पहिले खाली करायला लावेल या समितीमार्फत. आणि याच्यासाठी माझे प्रयत्न तर चालूच होते, पण काही कारणास्तव आपल्या जयंत्या येऊन जातात, मयीत येऊन जाते, मग काही येऊन जातो, मग त्यांना गालबोट नको लागायला, याला गालबोट नको लागायला, काही वेळेस आमचं कामाचं असतं म्हणून ते थांबलेलं आहे, नाहीतर नाही माझ्या डोक्यात ते सर्व विषय ऑलरेडी होते. पण आता योगायोगाने आपले हजारे भैया असतील, हे सर्व सन्माननीय समिती असेल, हे भेटले आणि आमचं बोलणं बावीस तारखेला पण मी मिटिंगला उशिरा गेली होती, कारण की सोनगीरला आमचं काम होतं म्हणून, नाहीतर इथे अनेक विषय भैया. आता काल परवाच मी दिव्य मराठीला एक प्रतिक्रिया दिली होती की दीड लाख महिला शहरामध्ये, आपल्या शहरामध्ये दीड लाख महिला असल्यावर फक्त सहा ते आठ टॉयलेट बाथरूम शहरामध्ये, आणि त्यांना सर्व घेराव जे लोक नशा करत असतात असेच लोक त्या चौका चौकांमध्ये बसलेले असतात. हा पण खूप गंभीर प्रश्न आहे महिलांसाठी. तुम्ही मला सांगा, दीड लाख महिलांना शहरात सहाच टॉयलेट बाथरूम पाहिजे का? आणि त्यांच्या रेशो मेंटेन नाही आहे, त्यांची स्वच्छता नसते, महिलांचे अनेक त्रासांचे प्रॉब्लेम असतात, कुठे काही नाही. आपल्या इथे सर्व गेंद्याच्या कातडीचे लोक बसलेले, बोलले तेव्हापर्यंत त्यांना ओके होतं, मग नंतर त्यांची सर्व जी संघटना असते पुन्हा प्लेन होऊन जातात ते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहर विधानसभा मतदारसंघाचे india अलायन्सचे समाजवादी पार्टीचे अधिकृत उमेदवार irshad_jahagirdar यांच्या स्वखर्चाने इच्छापूर्ती महादेव मंदिर शिक्षक कॉलनी एस आर पी एफ कॅम्पसजवळ साक्री रोड dhule येथे boarwel आणि पाण्याची टाकी लोकहितार्थ मोफत देण्यात आली. यावेळी परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी समाजवादी पार्टीचे नेते irshad_jahagirdar, dhule शहर विधानसभा प्रमुख कैलास चौधरी, प्रांतिक तेलीचे नेते नरेंद्र चौधरी, महेंद्र शिरसाट, दिनेश पाटील, अनिल पाटील, राजेंद्र पवार, निखिल पाटील, संजय जगताप, समीर खान, सोहेल काजी, राकेश गावित, जितेंद्र थोरात, बाळासाहेब सोनवणे, मयूर पाटील, बुद्धभूषण लोंढे, अनिल जाधव, कल्पेश गोंधळी, चेतन विधाते, देवा पाटील, कुंदन बाविस्कर, रमेश जाधव, सचिन पाटील, चंद्रकांत गिरी, विवेक पाटील, सचिन आव्हाड, कन्हैया चौधरी, संतोष शिंदे, उदय पाटील, पुरुषोत्तम पाटील, रासने रावसाहेब, माधवराव ठाकरे, राजेंद्र आव्हाड, चिंतामण पाटील, दिलीप पाटील, स्वाती पवार, ज्योत्स्ना गिरी, सुरेखा गावित, आशा जाधव, देवरेताई, परदेशीताई, तायडेताई, गांगुर्डेताई, शिंदेताई, पाटीलताई आणि परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला मंडळ, तरुण वर्ग, पक्षातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक.
शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. साक्री तालुक्यातील जैताने निजामपूर परिसरात धनगर जमातीला अनुसूचित जमातीचे जात प्रमाणपत्र वितरित करण्याच्या आदेशाबाबत तात्काळ शासन निर्णय जारी करावा या प्रमुख मागणीसाठी धनगर समाजातर्फे जैताने निजामपूर परिसरातील सर्व धनगर, हटकर व मेंढपाळ ठेलारी समाज यांच्यातर्फे जैताने निजामपूर येथे बसस्टँड परिसरात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. पंढरपूर येथे गेल्या तेरा दिवसांपासून धनगर समाज बांधवांनी सुरू केलेल्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी तसेच राज्य शासनाने धनगर व धनगड हे एकच असून अशा संदर्भातील जी आर तात्काळ काढावा. आतापर्यंत अनेक सरकारने धनगर समाजाची केवळ समित्या, अहवाल आणि अभ्यास करू असे गाजर देत वारंवार दिशाभूल केली. त्यामुळे सरकार केवळ दिखाऊ अथवा वेळकाढूपणा तर करत नाही ना, असा समज समाजाचा होत आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने गांभीर्याने घेऊन लवकरात लवकर कार्यवाही करून शासन निर्णय जारी करावा अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली. निजामपूर जैताने येथील धनगर समाजाच्या वतीनं तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. राज्यातील धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी यासाठी राज्य शासनाने तात्काळ शासन निर्णय काढावा अशी मागणी धनगर समाजाच्या वतीनं करण्यात आली. याबाबत धनगर समाज महासंघाचे dhule जिल्हाध्यक्ष अशोक मुजगे यांच्या नेतृत्वात साक्री तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. राज्यात धनगड जमात अस्तित्वात नसून आहेत ते धनगरच आहेत असं शपथपत्र राज्य सरकारने mumbai उच्च न्यायालयात दिलं आहे. त्या अनुषंगाने राज्य सरकारने धनगर व धनगड हे एकच आहेत असा जी आर काढावा. हा जी आर महाराष्ट्रातील जिल्हाधिकाऱ्यांना निर्गमित करावा. तसेच धनगर जमात राज्यात अस्तित्वात नसून अनुसूचित जमातीच्या यादीत छत्तीस नंबरला धनगड व धनगर हे एकच आहेत. धनगर जमातीला अनुसूचित जमातीचे दाखले वितरित करावेत. राज्य सरकारने धनगर जमातीच्या तीव्र भावनांचा आदर करून या आरक्षणाची अंमलबजावणी करावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. या मागणीसाठीच जैताने तालुका साक्री येथे भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या रास्ता रोको आंदोलनात गावातील शेकडो महिलांची, लहान मुलांची व हजारो समाज बांधवांची उपस्थिती लक्षणीय होती. या रास्ता रोकोसाठी मेंढपाळ बांधवांनी आपल्या मेंढ्यांसह शेवाळी नेत्रांग राष्ट्रीय महामार्ग पूर्णपणे रोखून धरला होता. शासनाने तसेच एकवीस नऊ दोन हजार चोवीस धनगर समाजाच्या घरांवर आदिवासी समाजातील लोकांनी जो भ्याड हल्ला केला, धनगर समाजाच्या घरांवर धनगरवाड्यात शिरून घरांवरती लोखंडी रॉड, धारदार शस्त्रे, दगड, लाठ्या काठ्यांचा वापर करून घरांची नासधूस केली. घरांच्या बाहेर उभ्या असलेल्या मोटरसायकली, रिक्षा, चारचाकी वाहने यांचं नुकसान केलं. महिला व बालकांना देखील हल्ल्यात जखमी केलं. त्या निषेधार्थ देखील आंदोलन करण्यात आलं. यावेळी समाजाच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये, तात्काळ निर्णय घ्यावा व जैताने निजामपूर येथील धनगर समाजावरती झालेले भ्याड हल्ले करणाऱ्यांना लवकरात लवकर अटक करून कठोर कारवाई करावी अशी मागणीही करण्यात आली. यावेळी धनगर समाज महासंघाचे जिल्हाध्यक्ष तथा पंचायत समिती माजी सदस्य अशोक मुजगे, ईश्वर न्याहाळदे, दशरथ शेलार, शैलेंद्र आजगे, गणेश न्याहाळदे, पावबा बच्छाव, रामचंद्र भलकारे, राकेश पगारे, ईश्वर पगारे, विकेश बोरसे, सागर बोरसे, जैताणे महापालिकेच्या सरपंच कविता अशोक मुजगे, आशाताई धनगर, सुभाष पगारे, सोमेश गोरे यांनी आपल्या भाषणातून सदर घटनेबाबत तीव्र निषेध नोंदवला. जैताणे निजामपूर व माळमाथा परिसर हा पूर्णपणे दिवसभर बंद होता. सोमवारी गावाचा आठवडे बाजार असूनही गावात शंभर टक्के बंद पाळण्यात आला. दरम्यान आंदोलनामुळे शेवाळी ते नेत्रांग सातशे त्रेपन्न बी हा राष्ट्रीय महामार्ग पूर्णपणे रोखून धरला. त्यामुळे वाहतूक ठप्प झाली होती. यावेळी तहसीलदार, सहाय्यक police निरीक्षक निजामपूर police स्टेशन हे आंदोलनात पूर्ण वेळ थांबून होते. या आंदोलनात महाराष्ट्र धनगर समाज महासंघाचे dhule जिल्हाध्यक्ष अशोक मुजगे यांच्यासह ईश्वर न्याहाळदे, माजी सरपंच जैताणे शैलेंद्र आजगे, सरचिटणीस भाजपा dhule, दशरथ शेलार भाजपा शहराध्यक्ष, रवींद्र न्याहाळदे, आनंदा सोंजे अध्यक्ष धनगर समाज, जैतानेचे भुराजी पगारे, पोपट न्याहाळदे, गोकुळ पगारे सदस्य ग्रामपंचायत जैताणे, भिका फकीरा न्याहाळदे, धाकू कडू न्याहाळदे, रघुनाथ पेंढारे, ईश्वर पगारे, भूषण सूर्यवंशी, लहू बोरसे, भगवान खलकारे, केवबा न्याहाळदे, कविता मुजगे सरपंच ग्रामपंचायत जैताणे, राकेश भलकारे, विजय काटके, सागर बोरसे, भूषण सूर्यवंशी, विकेश बोरसे, मोतीलाल मोरे, नानाभाऊ पगारे, मगन व्यापारे, त्र्यंबक भलकारे, गोकुळ कंखरे, नितीन तराडे, गंगाराम शिरोळे, राकेश पगारे, पंडित बच्छाव, युवराज बोरसे, गुलाब न्याहाळदे, ज्ञानेश्वर बच्छाव आदी समाजबांधव व माता भगिनी हजारोंच्या संख्येनं उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.